तर आपण हे दृश्य बघतोय, मस्साजोग मधली दृश्य आहेत. मस्साजोगमध्ये धनंजय देशमुख आणि ग्रामस्थांनी शोले स्टाईल आंदोलन करण्याला सुरुवात केलेली आहे. आता पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि पोलिसांनी या आंदोलनकर्त्यांना खाली उतरण्यास सांगितलेलं आहे. अनेक गावकरी पाण्याच्या टाकीवर चढून हे आंदोलन करत होते आणि या आंदोलनकर्त्यांना आता पोलीस खाली उतरवतायत. तसंच Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख हे देखील पाण्याच्या टाकीवर सर्वात उंच ठिकाणी चढलेले आहेत. त्या ठिकाणी देखील जाऊन आता पोलीस त्यांना खाली उतरण्याची विनंती करणार आहेत, आवाहन करणार आहेत. काही वेळापूर्वीच जरांगे पाटील यांनी देखील ग्रामस्थांना आणि धनंजय देशमुखांना टाकीवरून खाली उतरण्याचं आवाहन केलेलं होतं. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी विष्णू गुर्गे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विष्णू, पोलीस आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि पोलिसांकडून या आंदोलनकर्त्यांना पाण्याच्या टाकीवरून खाली उतरवलं जात आहे.
खर तर मोठ्या प्रमाणावरती आंदोलक जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या त्याच टाकीवरती आहे ज्या ठिकाणी धनंजय देशमुख हे चढल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी पोलीस देखील दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता पोलीस अधिकारी मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. मात्र वरची जी टाकीची जाणारी शिडी आहे ती तोडण्यात आलेली आहे. ती तोडल्या असल्यामुळे आता पोलीस अधिकारी जे आहेत ते या वर जाऊ शकणार नाहीत आणि त्यामुळं धनंजय देशमुख यांना समजावण्याचा देखील वरूनच प्रयत्न होणार असल्याचं पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यातले मसाजोग गाव आहे आणि या ठिकाणी आक्रमक झाल्याचं गावकरी आणि आंदोलक असल्याचं पाहायला मिळतंय. टाकीवरती चाललेले आंदोलक माझ्यासोबत आहे. काय मागणी घेऊन आंदोलन करताय? काय तुमची मागणी?
ह्या वाल्मिक अण्णाला फाशी झालीच पाहिजे. त्याचा त्याचा त्या वाल्मिक अण्णाला जर आज अटक झाली नाही तर असले कितीही फायदा करीन ते उद्या. हे रोज एक फायदा करते. हा, मग मेन गेला तरच बाकीचे बंद होतील.
बर, काय मागणी घेऊन तुम्ही आंदोलन करताय? हीच मागणी आहे का आणखी काही मागणी?
वाल्मिक अण्णाला फाशी झाली पाहिजे. हा.
अनेक आंदोलन करते आहेत माझ्यासोबत. काय मागणी घेऊन आंदोलन करताय सांगा.
तीनशे दोन वाल्मिक कराडला झालाच पाहिजे साहेब. मोक्यामध्ये यायला पाहिजे ते, मोक्यामध्ये यायलाच पाहिजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड खरा सुधरणार आहे आमच्या शिंदे साहेबांच्या हत्तीचा. वाल्मिक कराड यायलाच पाहिजे सर.
आपण पाहू शकता मोठ्या संख्येने जे आहे ते आंदोलन करते आक्रमक झालेले आहेत. आपण दुसरीकडे पाहू शकता पोलीस जे आहेत ते या ठिकाणी पुन्हा एकदा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस देखील टाकीवरती चढलेले आहेत. मात्र आपण दुसऱ्या बाजूला पाहू शकता टाकीचा जो शिडी आहे ती तोडण्यात आलेली आहे आणि त्यामुळे धनंजय देशमुख यांच्यापर्यंत हे सगळं काही पोहोचू शकत नाही. पुन्हा एकदा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत पोलीस. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकता की ग्राम याच ठिकाणी जे आहेत ते जरांगे पाटील देखील आलेले आहेत.
हम्म
जरांगे पाटील देखील गावकऱ्यांसोबत संवाद साधतात. दुसरीकडे आपण पाहू शकता या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या देखील आक्रमक झालेल्या आहेत. सकाळपासूनच आंदोलनाच्या भूमिकेमध्ये मसाजोगचे ग्रामस्थ असल्याचं पाहायला मिळालं मिळालं आणि पुन्हा एकदा हे ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण पुन्हा एकदा पाहू शकता दुसऱ्या बाजूला जे आहे ते ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक गावकरी पुन्हा एकदा याच टाकीच्या परिसरामध्ये जे आहेत ते जमलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकता जे नवनीत पवार आहेत, बीडचे आपले या या ठिकाणचे एस पी जे आहेत ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ते देखील आता धनंजय देशमुख हे जे खाली वर आहेत त्यांना खाली उतरवण्यासाठी त्यांचे प्रयत्न असणार आहेत. एकूणच बीड जिल्ह्यामध्ये मसाजोग मधले हे चित्र आपल्याला सध्या आक्रमक गावकरी झाल्याचं पाहायला मिळतंय.
धनंजय, तुम्ही दृश्यांमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण बघू शकतोय की विष्णू, तुम्ही दाखवल्याप्रमाणे असं बघतोय की आपण देशमुख धनंजय देशमुख जे आहेत ते पाण्याच्या टाकीवर सर्वात उंच ठिकाणी चढलेले आहेत आणि त्या ठिकाणी जी जायची शिडी आहे ती देखील तोडण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पोलीस कशा प्रकारे धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करू शकणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधू शकणार आहेत?
खर तर या, या ठिकाणी आपण पाहू शकता अधिकारी देखील पोहोचलेले आहेत, त्यांचा प्रयत्न आहे. खर तर या सगळ्या बाबतीमध्ये प्रशासनाची देखील भूमिका महत्वाची असणार आहे. मॅडम, कशा पद्धतीची तुमची भूमिका असणार आहे पुढची? खर तर पोलीस बोलायला तयार नाहीत, त्यांचा प्रयत्न असणार आहे. धनंजय देशमुख जे आहेत ते त्यांना उतरवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जाणार आहेत. गावकरी देखील या ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. महिला देखील, महिला अधिकारी जे आहेत त्या देखील वर चढलेल्या होत्या. मात्र टाकीचा आपण पुन्हा एकदा पाहू शकता हा जो वरचा भाग आहे तो तोडण्यात आलेला आहे आणि त्यामुळे वरच धनंजय देशमुख बसलेले आहेत आणि त्यामुळे धनंजय देशमुख यांच्यापर्यंत पोहोचायला पोलीस प्रशासनाला अवघड जात आहे. आता धनंजय देशमुख आपण पुन्हा एकदा पाहू शकता या ठिकाणी दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटील या ठिकाणी आलेले आहेत, गावकऱ्यांशी आणि माध्यमांशी त्या संवाद साधत आहेत. खर तर या सगळ्या प्रकरणामध्ये आता प्रशासन काय करतंय, काय भूमिका घेतंय, कशा पद्धतीने ग्रामस्थांची असेल किंवा धनंजय देशमुख यांची जी आहे ती सगळी जी मागणी आहे कशा पद्धतीनं पुढे घेऊन जातं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
विष्णू, काही वेळापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी देखील या धनंजय देशमुखांना विनंती केलेली होती. स्वतः जरांगे पाटील या ठिकाणी देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. खाली गावकऱ्यांशी त्यांची काय चर्चा सुरू आहे?
तर मनोज जरांगे पाटील हे देखील या ठिकाणी येणार असल्याची माहिती होती आणि त्याचप्रमाणे जे आहे ते जरांगे पाटील देखील आलेले आहेत. आता ही सगळी माहिती मिळाल्याच्या नंतर ग्रामस्थ आपण पाहू शकतो ग्रामस्थ जे आहेत ते गावामधून यायला सुरुवात झालेली आहे. गावकरी पूर्ण टाकीच्या दिशेने यायला सुरू झालेले आहेत. आता या ठिकाणी पोलीस देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यातल्या मसाजोगमध्ये आज हे जे आंदोलन आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. खर तर माझ्यासोबत अनेक काही आंदोलक आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे, पुढचं पुढचं आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे, कवर हे आंदोलन चालणार आहे तुमचं?
हे आंदोलन जोपर्यंत वाल्या तीनशे दोन आणि मोकामध्ये घेतलं नाही जात तोपर्यंत लागू राहणार आहे आणि फाशीच झाली पाहिजे आठीच्या आठी नऊच्या नऊ आरोपीला.
त्याला तीनशे दोन मध्ये हे गुन्हा त्याचा हे करावं, त्याच्यावर तीनशे दोन लावावं आणि मोका त्याच्यावर लावावं.
खर तर जबाब घेण्यात आलेला होता अशी माहिती मिळते धनंजय देशमुख यांचा आणि जे आहे ते Santosh Deshmukh यांच्या पत्नीचा. ते काही माहिती आहे का गावकऱ्यांना? काय पुढची प्रक्रिया आहे, तुम्हाला काही सांगितलं जातं का सीआयडी?
काही काही सुद्धा आम्हाला माहिती मिळत नाही. मोरक्या बाजूला ठेवला आणि बळीचे बकरे अटक केलेले आहेत. त्यामुळे आम्हाला मोरक्या पाहिजे. मोरक्या मिळाल्याच्या नंतरच आमचं शांत होईल. आणि मोरक्या बी तीनशे दोन आणि मोक्यामध्ये गेला पाहिजे, नाही तर आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्याचा गुन्ह्याचं काही घेणं देणं नाही. कायदेशीर प्रक्रियेतून ते जामीन होऊन सुटून येतं. त्यामुळे आम्हाला त्यांची भीती, त्या भीतीनं कोल्या कुत्र्यावनी मरण्यापेक्षा अं, त्यांच्या पोलीसच्या हातून आम्ही गोळ्या खाऊ, आंदोलनातून उड्या खाऊ, आत्मदहन करू, पण मरू, पण त्या कोल्या कुत्र्याच्या हातून आम्ही मरणार नाहीत.
आपण पाहू शकता पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं गावकरी पाहतायत. पुन्हा मी एकदा दाखवतोय, हीच ती टाकी आहे ज्यावरती धनंजय देशमुख हे चढले आहेत आणि त्यावरती शिडी जी आहे ते तोडून टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रशासनातले, पोलीस प्रशासनातले लोक या ठिकाणी पोहोचले होते. मात्र आता गावकरी देखील समजावताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दुसऱ्या बाजूला जे आहे ते ग्रामस्थ आलेले आहेत, ते देखील काहीतरी सांगतायत. मात्र धनंजय देशमुख हे वरच अजूनही आहेत. पोलीस प्रशासनातले लोक वर आले आणि मात्र शिडी तोडली असल्यामुळं पुन्हा हे पोलीस प्रशासनातले अधिकारी आहेत ते खाली उतरल्याचं पाहायला मिळतंय. नवनीत काँवत जे आहेत ते या ठिकाणी पोहोचले आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्याशी ते संवाद साधतील असं देखील कळतंय.
हम्म
बघू आता काय होतंय या सगळ्या प्रकरणामध्ये. ग्रामस्थ मात्र आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
विष्णू, या ठिकाणी आणखी कोणी कोणते कोणी राजकीय नेते आलेले आहेत का? कारण सकाळीच बजरंग सोनवणे देखील या ठिकाणी आलेले होते, मात्र त्यांची भेट घेण्याआधीच धनंजय देशमुख त्या ठिकाणून निघून गेल्याचं देखील आपण पाहिलं होतं.
एक मिनिट नंबर.
खर तर धनंजय देशमुख हे कालपासूनच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. धनंजय देशमुख यांचं म्हणणंच होतं की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, खरं तर कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही मागील काही दिवसापासून फरार आहे.
हम्म
तीन यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत, तरी देखील एक आरोपीला पकडलं का जात नाही हा सवाल धनंजय देशमुख विचारत आहेत, गावकरी विचारत आहेत आणि त्यातूनच हा आक्रमक पावित्रा आज ग्रामस्थांनी घेतलेला आहे. ग्रामस्थांनी या अगोदर आंदोलन केले आहेत का असं नाही, अनेक आंदोलन केलेले आहेत. प्रशासनाला आपल्या मागण्या देखील मांडलेल्या आहेत. मात्र असं असलं तरी प्रशासन गांभीर्याने घेत नाही असंच गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच सुरू राहील अशा पद्धतीचा पावित्र्य घेतलाय. आपण पुन्हा एकदा पाहू शकता या दुसऱ्या टाकीवरती देखील जे आहे ते मोठ्या संख्येने गावकरी चढलेले आहेत आणि घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत.
हम्म
तर वरपर्यंत जे आहे ते आंदोलन करते आता चाललेला पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यातल्या मसाजोग गावामध्ये हे आंदोलन मोठ्या प्रमाणात आता तीव्र स्वरूप या आंदोलनानं धारण केल्याचं पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकता मोठ्या संख्येने जे आहे ते आंदोलनकर्ते देखील आल्याचं पाहायला मिळतंय. आंदोलनकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आता मोठ्या संख्येने आंदोलनकर्ते जे बीडवरून आहेत ते देखील आल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत जे आहे ते अनेक जण सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय.
विष्णू, खरं तर ग्रामस्थांची महत्त्वाची मागणी म्हणजे वाल्मिक कराड आहे त्याच्यावर खंडणी गुन्ह्याअंतर्गत मोका लावावा. त्याचबरोबर महत्त्वाची मागणी म्हणजे जो काही तपास केला जातोय त्या तपासाची पूर्ण माहिती मिळत नसल्याचा आरोप देखील या कुटुंबियांनी केलेला आहे आणि ती देखील महत्त्वाची मागणी आहे.
खर तर हे सगळं प्रकरण ग्रामस्थ वारंवार प्रशासनाकडे, आपण आणखीन एकदा विचारूया. खर तर तुम्ही हे सगळा तपास व्हावा, ग्रामस्थांची मागणी होती की याची माहिती मिळावी. आतापर्यंत आहे तर तुम्हाला काही माहिती मिळाली आहे का त्यांच्याकडून?
माहिती काही मिळालेली नाही, सीआयडीची नाही, पोलीसची नाही, काय एस I T ची माहिती काहीच धनंजयपर्यंत मिळालेली नाही, म्हणून हा पवित्रा घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आज जर ह्यांना आजपासून चोवीस तासाच्या आत जर नाही याच्यावर मोका आणि तीनशे दोन लावला तर आम्ही उद्या सुहासिनीचा सण असताना देखील आम्ही आत्मदहनाचा इशारा काल बी दिलेला आहे आणि आता बी तुमच्या माध्यमातून आम्ही आता बी देतोय. तीनशे दोनचा आणि मोक्यामध्ये जर यांना वाल्मिकला नाही लावला, आरोपी केलं तर आम्ही चोवीस तासामध्ये आमचे आत्मदहनाचा इशारा
मागच्या महिन्याभरापासून तुम्ही हे सगळं ग्रामस्थ बघताय.
सोसतोय, सोसतोय. पस्तीस दिवस झाले, पस्तीस दिवस झाले पूर्ण, तरी पण सोसतोय. याच्या पलीकडे अजून काय सांगावं हे आम्हाला सुचत नाही. आता शेवटचं टोक आहे, उद्या आत्मदहन होणार होणार.
पोलीस प्रशासन कमी पडते का?
काही
पोलीस प्रशासनावर तुमचा विश्वास नाही का? तपास यंत्रणावर विश्वास आहे का तुमचा?
विश्वास पूर्ण ठेवून काम क- बघतोय, पण आमच्यापर्यंत त्यांचा विश्वास काही झालेला नाही. ते फक्त करतो केलं एवढंच सांगितलं, पण काहीही त्यांना विश्वासात घेऊन दाखवलेलं नाही आम्ही हे केलंय म्हणून.
तर टाकीवरून चढून आंदोलन करताय, इथं अनेकांचे जीव आता टांगणीला लागलेले आहेत. हे कवर चालणार आहे आंदोलन तुमचं?
मला तर वाटतंय आता हे सगळ्याला बाजूला सोडून आपण स्वतः टाकावा हात, आत्महत्या आपण करावी अगोदर, त्याच्याशिवाय इथं काही पर्याय होणार नाही असं वाटायला लागले आता मला.
पण तुमच्या मृत्यूने हे सगळे प्रश्न सुटतील का?
अहो, दुसऱ्याच्या हाताने मरण्यापेक्षा स्वतः मेलेलं बरं आहे ना. उद्याच्याला
कळालं की काय ही भीती काय आहे नेमकी, तुम्हाला का भीती वाटते?
आता त्याच्यावर एवढा मोठा आम्ही मसाजोग एकत्रितपणाने येऊन आम्ही सगळं केलंय, त्याच्यामुळे ते त्याच्यावर मोका जर नाही लागला तर उद्या ते बाहेर आला की मसाजोग पूर्ण टार्गेट करणार आहे.
एकूणच आक्रमक झालेले ग्रामस्थ पाहताय. या दुसऱ्या बाजूला पुन्हा एकदा मी दाखवतोय तुम्हाला, मनोज जरांगे पाटील तिथं उभारलेले आहेत. मनोज जरांगे पाटील जे आहेत ते ग्रामस्थांशी संवाद साधताय. खर तर मी टाकीवरती चढलेलो आहे. प्रशासन प्रशासन देखील हतबल झाल्याचं पाहायला मिळतंय. गावातले सगळे पुन्हा एकदा मी दाखवतोय, सगळे ग्रामस्थ पुन्हा एकदा पहा, पूर्ण जे टाकीचा परिसर आहे या परिसरामध्ये पूर्णतः ग्रामस्थ असल्याचं पाहायला मिळतंय आणि हे सगळे आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. अनेक जण घोषणाबाजी करत आहेत आणि सगळ्यांची एकच मागणी आहे की एकमुखी मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन करणार असल्याचं देखील ग्रामस्थ सांगतायत.
विष्णू, आपण पाहतोय आक्रमकपणे खरं तर गावकरी आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. या आधीपर्यंत जे काही मोर्चा काढले गेले ते मूक मोर्चा होते, शांतता पद्धतीने ते मोर्चे काढले गेले. मात्र आज मस्साजोगमध्ये गावकऱ्यांचा संताप दिसतोय.
Zee चोवीस तास.